नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, पती पत्नी एकमेकांसोबत किती प्रामाणिक आहेत यावर ते नातं टिकून असतं. एकमेकांना खोटे बोलू नये आणि काहीही लपवू नये. पण वैवाहिक जीवन दीर्घकाळ चालवण्यासाठी पती पत्नीला काही गोष्टींची जबाबदारी एकट्यानेच उचलावी लागते. त्यासाठी काही गोष्टी गुप्त ठेवण्या महत्त्वाच्या असतात. अशा परिस्थितीत आचार्य चाणक्यांनी चाणक्य नीतीमध्ये सांगितलेल्या अशा काही गोष्टी सांगत आहोत ज्या कोणत्याही पतीने पत्नीसोबत शेअर करू नयेत. यामुळे नातं तर कमकुवत होतंच, पण घरात सतत भांडणही होत असतं. शहाणा माणूस आपल्या पत्नीला त्यांची खरी कमाई सांगण्याची चूक कधीच करत नाही. चाणक्य नीतीनुसार जर पत्नी हुशार नसेल तर ती आपल्या पतीला कमी कमावते तेव्हा त्याचा आदर करत नाही आणि त्याबद्दल तिला नेहमी टोमणे मारत असते. त्याचवेळी जर तिला तिच्या पतीच्या उच्च कमाईबद्दल माहिती असेल तर ती खूप खर्च करू लागते. त्यामुळे तुमची खरी कमाई कोणाला सांगू नका. कोणतीही महिला आपल्या पतीचा थोडासा अपमानही सहन करू शकत नाही. त्याला या गोष्टीची माहिती झाल्याने त्यांच्या मनात लगेच सुडाची आणि रागाची भावना निर्माण होते. अशा परिस्थितीत तिला कोणत्याही नात्याची पर्वा नाही. म्हणून शांतता राखण्यासाठी पुरुषाने आपल्या पत्नीला त्यांच्या अपमानाबद्दल कधीही सांगू नये. त्यामुळे तुमचा झालेला अपमान तुमच्यापर्यंतच ठेवायला हवा. शास्त्रात असंही सांगितलं आहे की खरे दान तेच आहे जे तुमच्याशिवाय इतर कोणाला कळू नये. तुमचा दुसरा हात सोडून द्या. त्याचवेळी चाणक्य नीतीमध्ये देखील दुःखाचे कारण सांगितलं आहे. कारण तुमचा जोडीदार कंजूस आणि लोभी असेल तर दानाबद्दल कळल्यावर तो तुमच्याशी भांडू शकतो. त्यामुळे पती पत्नीने कधीही एकमेकांना दिलेले दान शेअर करू नये. त्यामुळे दान केलेल्या गोष्टी कोणाला सांगू नका. पतीने आपल्या पत्नीला त्यांच्या कमकुवतपणाबद्दल कधीही सांगू नये, कारण अनेक वेळा स्त्रिया नकळत इतरांसमोर त्यांचा उल्लेख करत असतात. याशिवाय जर पत्नी दुष्ट असेल तर ती स्वतः त्यांचा फायदा घेऊ लागते. त्यामुळे तुमची कमजोरी कोणाला सांगू नका. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.